राज्यातील खाजगी शाळेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उच्च किंवा अधिकची प्राप्त शैक्षणिक अर्हता प्राप्त केली असल्यास सेवा पुस्तिकेत त्या संदर्भात नोंद होण्याच्या दृष्टीने आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं पत्र जरी एका विभागाच्या संदर्भातलं असलं तरीही राज्यातल्या खाजगी शाळेमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं असं आहे. असेच विविध महत्त्वाचे शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब्स करा, अशी विनम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्र आहे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाचं, नागपूर विभागाचं. हे पत्र नागपूर विभागातील माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उच्च किंवा अधिकची प्राप्त शैक्षणिक अर्हता सेवा पुस्तिकेत नोंदविण्याबाबत आणि त्या अनुषंगाने संदर्भ आहे श्री अनिल महादेवराव शिवणकर सर, जे अध्यक्ष आहेत पूर्व विदर्भ भाजप शिक्षक आघाडी महाराष्ट्र, यांचे निवेदन दिनांक 13/9/2025. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उच्च किंवा अधिकची प्राप्त शैक्षणिक अर्हता सेवा पुस्तिकेत नोंदविण्याबाबत श्री अनिल महादेवराव शिवणकर, अध्यक्ष, पूर्व विदर्भ भाजप शिक्षक आघाडी महाराष्ट्र यांचे दिनांक 13/9/2025चे निवेदनाची प्रत सोबत जोडली आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उच्च किंवा अधिकची प्राप्त शैक्षणिक अर्हतेची सेवा पुस्तिकेत नोंद घेण्याबाबत महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील तरतूद तसेच शासन निर्णयातील तरतुदीनुसार आपल्या स्तरावरून आपल्या अधीनस्थ असलेल्या शाळातील मुख्याध्यापकांना निर्देश देण्यात यावे, असं माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नागपूर यांनी या पत्राच्या माध्यमातून नागपूर विभागातील माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना कळविलेलं आहे. पत्र जरी नागपूर विभागाच्या संदर्भातलं असलं तरीही राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तेवढंच दिशादर्शक आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.